मॅडम, काल जो घटना घडली त्याचं सोशल माध्यमात बऱ्यापैकी व्हायरल झालेलं आहे ते आणि वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. नेमकी तुमची याबाबतची काय भूमिका होती आणि काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, माझे नाव प्रणिता शिवदास मुसने आहे. माझा बक्कल नंबर 1280 आहे. मी 18 वर्षापासून पोलीस दलात, latur police दलात कार्यरत आहे आणि मागील 2 वर्षापासून ट्रॅफिक ब्रँचला काम करत आहे. मी सिंगल मदर असल्यामुळे पोरींना ड्रॉप करणं, आणणं हे माझंच काम आहे. मलाच करावं लागतं सर ड्युटी बघून. तर मी माझ्या मुलींना ट्युशनला सोडायला जात असताना कॉक्सिट साईडच्या, कॉक्सिट कॉलेजच्या समोरचा जो डिवायडर आहे तिथनं 3 मुली ट्रिपल सीट बसून विदाऊट लायसन होत्या त्या आणि एकदम रॅश ड्रायव्हिंग करून एकदम एक समोर आल्या. मी कचकन ब्रेक दाबला आणि तेवढ्यात त्या पोरी पुढे सटकून गेल्या. मग मी थोडंसं पुढे जाऊन त्यांना टोकलं की अगं गाडी व्यवस्थित चालवा, ट्रिपल सीट चालवताय, असं नका करू, तर तू तुझं बघ, अशा भाषेमध्ये आरेरावे करून त्या पोरी पुढे निघून गेल्या. मग ह्या रस्त्यामध्ये सर त्या जिगजॅग टाईपने जात होत्या आणि एक पोरगी पाठीमागे जी बसली होती ती पूर्ण वाकडी बसली होती आणि मस्ती करत जात होत्या. मला असं वाटलं की आता ह्या पडतात, म्हणूनसाठी मी त्यांचा म्हणजे पाठलाग करून त्यांना वेस्ट साईडच्या कोपऱ्यावरती गाडी साईडला घ्यायला लावून मी 2 लगावले आहेत, जे की चुकीचं होतं माझं, कायदा हातात नाही घ्यायला पाहिजे होतं, बट माझ्याकडनं ते झालं की त्यांना काही इजा नाही झाली पाहिजे होती, मला थांबवायचं होतं आणि त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून द्यायची होती, म्हणून माझ्या हाताने हे झालं. आणि राहिला प्रश्न सर, मी जी भाषा वापरली आहे त्याच्याबद्दल मी मनापासून माफी मागते आहे. सर्व सोशल मीडियावर ज्यांचं मन दुखावलं आहे त्यांची मी माफी मागते, त्या मुलींची माफी मागते, त्या आईवडिलांची माफी मागते. माझा उद्देश असा नव्हताच अजिबात. मी एक आई म्हणून वर्दी जरी असली माझ्या अंगावरती तर वर्दीच्या आतमध्ये एक आई होती, मलाही 2 मुली आहेत आणि माझ्याही मुलींना म्हणजे ह्यातून बोध घेता येईल आणि अनेकांनाही बोध घेता येईल की कायदा सगळ्यांना समान आहे. पोरी आहेत म्हणून त्यांना हे ट्रिपल सीट जाणे किंवा रॅश ड्रायव्हिंग करणे हे पटतंय का? पोरांना आपण टोकतो तर मुलींना का नाही? एवढंच मला दाखवून द्यायचं होतं. थोडी भाषा माझी थोडी रुटली झाली, त्याबद्दल मी खरंच मनापासून माफी मागते, पण माझा उद्देश तसा नव्हता.
आपण त्यांच्याशी बोलताना सांगितलं होतं की वारंवार आपण म्हणत होतो की लायसन दाखवा किंवा आई-बाबांना फोन करा, त्यावेळेस त्यांची काय प्रतिक्रिया होती?
एकीकडे पण लायसन नव्हतं आणि गाडी एकीच्या नावावर होती आणि तिसरीच मुलगी गाडी चालवत होती. पप्पांना फोन करा किंवा तुझ्या बापाला फोन कर, हे असं मी जेव्हा बोलत होते त्यावेळेस त्या म्हणजे हसत होत्या आणि एक मुलगी म्हणत होती की मला बापच नाही, असं म्हणजे मला म्हणजे असं काय म्हणतात त्याला की मला उकसावत असल्यासारखं त्या मुली करत होत्या. लायसन दाखवलेलं नाही, मी का दंडात्मक कारवाई केली असती, पण लिगली माझा पॉईंट तो नव्हता. माझी ड्युटी गोलाईमध्ये होती नेमलेली असताना मी फक्त ड्रेस लावून, घर लांब आहे, ड्रेस लावून तयारीने मी ड्युटीच्या निघाले होते. पोरींना ड्रॉप करून मी माझ्या ड्युटीवर जाणार होते. तो पॉईंट माझा नसल्यामुळे मी तिथे कारवाई केलेली नाही. वरिष्ठांच्या आदेशाचं मी पालन केलेलं आहे की आपल्या पॉईंटला तुम्ही फाईन मारा. फक्त ते जे झालं सर त्यांच्या जीवासाठी मी केलेलं आहे, एक आई समजून केलेलं आहे.
ठीक.